पप्पाची गाडी आहे, ही आत्तूची गाडी आहे माझ्या, ही माझ्या पप्पाची गाडी आहे, ही माझी गा माझ्या बहिणीची गाडी आहे, ही माझी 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 आहे, माझी आहे, बहिणीची आहे आणि ही माझी आहे.
तुझ्याकडे एवढ्या गाड्या आहे?
हा.
कोणी घेतले तुला?
पप्पाने.
पप्पांनी घेतल्या. कधी रे?
लय लय दिवस झाले मग.
तू तुझ्या बड्डेला घेतले का?
हा.
तू छोटा होता का तेव्हा?
हा.
दिदू, तुझी गाडी कोणती मला दाखव. तुझी गाडी कोणती आहे मला हात लावून दाखव. ये इकडे. ऊन आलं पहा. तुझं आहे. आणि अं, ही गाडी कोणाची आहे? तुझं आहे. आणि ही वाली? तुझं आहे. दादा म्हणला माझी आहे ती गाडी. बर बर बर. चला आता दादाला विचारूया आपण क्वेश्चन. आज काय आहे बाळा?
आत
काय आज? दसरा आहे ना आज.
दसरा.
मग काय करतात आज दसऱ्याला? सगळ्या गाड्या पुसतात ना?
दसरा. हा, सगळ्या गाड्या पुसतात, पुस हार लावत्यात, गंध लावत्यात.
पाया पडतात.
मा- माझ्या गाडी हे ही आहे माझी गाडी, ही आहे माझी गाडी, ही माझी गाडी, ही माझी गाडी आहे, ही पप्पाची आहे, आतूची आहे आणि पप्पाची,
हा. हा. हम्म. अरे ही गाडी माझी नाही आहे, ही गाडी तुझ्या मम्मीची आहे.
ही मम्मीची.
मम्मीला लग्नात भेटली आहे, आप्पांनी दिलेली आहे.
आणि ही त्या ती पप्पाची, ही मम्मीची, ही पप्पाची आहे.
हा, तू सांग दिदू, तू सांग मला.
ही माझी आहे,
नाही, ती दिदूची आहे ना, ती दिदूच्या बड्डेची आठवते का?
ही दिदूची आहे, ही माझी आहे, दिदूची, ही माझी आहे, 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 ही नाही माझी, माझ्या बहिणीची आहे, ही माझी.
हा हा हा.
एवढ्या गाड्या आहेत.
तुझ्या बहिणीचं नाव काय?
माझ्या बहिणीचं नाव अरे वा,
हा, रेवा. रेवा अशी काय बसलीये
लय अडी.
का बरं?
ती काय कुठं बी.
हो का?